नमस्कार लाडक्या बहिणींनो, माझं नाव सचिन पवार. मी आज तुम्हाला लाडकी बहीण योजनेची के वाय सी करण्याची जी मुदत होती अठरा नोव्हेंबर, त्याच्यामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. अठरा नोव्हेंबरऐवजी आता एकतीस डिसेंबरपर्यंत तुम्ही ई के वाय सी करू शकता. तरी शासनाच्या या निर्णयामुळे ई के वाय सीपासून ज्या वंचित असलेल्या लाडक्या बहिणी आहेत त्यांना ह्याच्यामध्ये दिलासा भेटला आहे. तरी अलीकडे नैसर्गिक आपत्तीमुळे अनेक कुटुंबांचे नुकसान झालेले आहे मोठ्या प्रमाणामध्ये. तरी त्याच्यामध्ये काही महिलांचे पती किंवा वडिलांचे निधन झाल्यामुळे संबंधित त्यांचा जो आधार क्रमांक आहे त्याच्यावरती ओ टी पी प्राप्त करणे अशक्य झाले आहे. तर अशा परिस्थितीमध्ये ज्यांची के वाय सी राहिली आहे त्यांना के वाय सी करण्यासाठी मुदतवाढ दिलेली आहे. तसेच ज्या महिलांचे पती किंवा वडील हयात नाहीत किंवा ज्या महिला घटस्फोटित आहेत अशांनी स्वतःची ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करून संबंधित जे पतीचे मृत्यू प्रमाणपत्र आहे किंवा वडिलांचे किंवा घटस्फोट प्रमाणपत्र आहे किंवा न्यायालयाचा जो आदेश आहे त्याची सत्यप्रत सादर करणे आवश्यक आहे. तरी ज्या महिलांचे पती किंवा वडील नाहीत अशा महिलांचे जर ई के वाय सी करायची असेल तर राज्य शासनाच्या वेबसाईटवर जाऊन लाभार्थ्याचा आधार क्रमांक टाकायचा आहे. आधार क्रमांक टाकून ओ टी पी घे टाकायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतर पुढची जी प्रोसेस आहे ती सोडून द्यायची आहे. आणि जे ल ज्यांचे पती किंवा वडील हयात नाहीत त्यांनी त्यांचे जे मृत्यू प्रमाणपत्र आहेत, घटस्फोट प्रमाणपत्र आहे, हे दोन्ही प्रमाणपत्र घेऊन अंगणवाडी सेविका आहे त्यांच्याकडे द्यायचे आहेत. त्यांच्याकडे हे प्रमाणपत्र दिल्यानंतर अंगणवाडी सेविका जे आहेत ते महिला व बालविकास अधिकारी यांच्याकडे ते प्रमाणपत्र ते देण्यात येतील आणि ह्याच्यापासून कोणी वंचित राहणार नाही अशी शासनाची भूमिका आहे. तरी ई के वाय सी करण्यासाठी खूप सारा म्हणजे खूप प्रश्न पडले होते महिलांना की आता आमची ई के वाय सी कशी होईल. तरी यावरती शासनाने पर्याय आणला आहे. तरी लवकरात लवकर ज्या ज्या महिला राहिल्या आहेत ई के वाय सी करण्यासाठी त्यांनी ई के वाय सी करा करून घ्यायची आहे. अशी अशी जी माहिती आहे ती अजून हवी असल्यास तुम्हाला चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.